नकाने रोडवर महिलेची चेन स्नॅचिंग करून पळालेल्या चोरट्याच्या एल सी बी पथकाने तासाभरातच आवळल्या मुसक्या. मुस्लिम धर्मियांचा बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर महसूल व पोलीस प्रशासनाने घेतली शांतता कमिटीची बैठक. फिरत्या मोबाईल लोक अदालत व्हॅनचं प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश माधुरी आनंद यांच्या हस्ते झालं उद्घाटन. जीवाची बाजी लावून उत्कृष्ट सेवा देणाऱ्या वीज कंपनीच्या वायरमनांचा शिवसेना उबाठाने केला सत्कार. आणि अधिकाऱ्यांना बांगड्या भरण्याचा प्रयत्न करणाऱ्या आमदार फारुख शहांवर गुन्हा दाखल करण्याची वीज कर्मचाऱ्यांची मागणी. dhule शहराच्या देवपूर भागातील नकाने रोड परिसरात महिलेची मंगलपोत चोरणाऱ्या दादाभाईला अवघ्या काही तासातच एल सी बी पथकाने बेड्या ठोकल्या असून त्याच्याकडून सव्वा दोन लाखांची मंगलपोत हस्तगत करण्यात आली आहे. शिवप्रताप कॉलनी नकाने रोड येथे राहणारी हेमलता निर्मलकुमार चौधरी वय अठ्ठेचाळीस ही महिला सायंकाळी सात वाजता नकाने रोडने पायी घरी जात असताना गळ्यावर थाप मारून चोरट्याने तिची मंगलपोत खेचून नेली. या प्रकरणी पश्चिम देवपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा गुन्हा घडल्यानंतर आरोपी पांझरा नदी पात्राकडे पळाल्याची माहिती मिळाल्यानं L C B P I Shriram Pawar यांनी तीन पथके तयार केली. नकाने रोड, साक्री रोड परिसरात नाकाबंदी करून पांझरा नदीपात्रात आरोपीचा शोध सुरू केला. फिर्यादी महिलेनं केलेल्या वर्णनाच्या आधारे इसम योगेश उर्फ दादाभाई हिरामन पाटील वय अठ्ठावीस राहणार गोताने हल्ली मुक्काम वंजार गल्ली सुभाषनगर जुने dhule याला पकडलं. त्याच्या अंगझडतीत दोन लाख तेवीस हजार रुपये किमतीची सोन्याची मंगलपोत आढळून आली. ती पोलिसांनी हस्तगत केली. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली L C B P I Shriram Pawar, P S I Yogesh Raut, Amarjeet More, Sanjay Patil, Dilip Khonde, Shyam Nikam, Dhananjay More, Mukesh Wagh, Chetan Borse, Ravikiran Rathod, Pankaj Khairmode, Yogesh Chavan, Sandeep Sarak, Prakash Sonar, Tushar Suryavanshi, Shashikant Deore, Mahendra Sapkal, Sunil Shende, Hitendra Wagh, Harshal Chaudhari, Amol Jadhav, Sunil यांच्या पथकाने ही कारवाई केली. पोलिसांच्या या तत्परतेने केलेल्या कारवाईचं कौतुक केलं जात आहे.
काल दिनांक बारा जून रोजी संध्याकाळी सात वाजता शिवप्रताप कॉलनीत राहणाऱ्या हेमलता निर्मलकुमार चौधरी या महिला घराकडे जात असताना नकाने रोडवर एका अज्ञात चोरट्याने त्यांच्या गळ्यातली मंगलपोत तिचे सदोतीस ग्रॅम वजनाची अंदाजे किंमत दोन लाख तेवीस हजार ही त्याने चोरली आणि तो पळाला. ज्या पत माहिती मिळाल्याबरोबर स्थानिक गुन्हे शाखेचे व स्थानिक पोलीस स्टेशनचे तीन चार टीम तयार करून गावामध्ये पेट्रोलिंग तसेच नाकाबंदीसाठी माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे सरांच्या आदेशाने लावण्यात आले होते. त्याचवेळी एक माहिती मिळाली की एक इसम हा नदीपात्राकडे, पांझरा नदीपात्राकडे पळाल्याची माहिती मिळाली. त्यानुसार त्या ठिकाणी असलेली स्थानिक गुन्हे शाखेची टीम पात्रामध्ये उतरली. पाण्यामध्ये गळ्यापर्यंत असा तो बुडालेला होता. त्याला ताब्यात घेतल्यानंतर लक्षात आले की त्याच्याकडे ती चेन होती आणि त्या ठिकाणाहूनच त्याने ती चोरी केल्याचे निष्पन्न झाले. नंतर त्याला गुन्ह्याच्या कामी अटक केलेली आहे व आज रोजी त्याला कोर्टासमोर सादर करण्यात येईल.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. ईदचा उत्सव शांततेत आणि उत्साहात पार पाडण्यासाठी व कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनातर्फे धुळ्यात चौदा ठिकाणी तपासणी नाके तयार करण्यात आले आहेत. तसेच ड्रोनद्वारे पोलिसांची नजर राहणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे यांनी दिली. ईदचा उत्सव शांततेत संपन्न होण्यासाठी भारताचा एक चांगला नागरिक म्हणून सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन पोलीस प्रशासनानं केलं आहे. सोमवारी होणाऱ्या बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षकांनी शांतता कमिटीची बैठक घेतली. या बैठकीत मार्गदर्शन करताना एस पी धिवरे म्हणाले की, सध्या कोणताही समाज, धर्म असो, जो तो आपला झेंडा पुढे नेण्याचं काम करत आहे. पोलिसांचा ऐंशी टक्के वेळ सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट, बॅनर, धर्माबद्दल आक्षेपार्ह यावरच जात आहे. यामुळे आम्हाला आमचं काम करण्यासाठी पुरेसा वेळ मिळत नाही. संविधानात सर्व धर्म एकाच रांगेत असल्याचं सांगितलं गेलं आहे. कोणत्याही धर्माला श्रेष्ठ कनिष्ठ मानलेलं नाही. आपण सर्व भारतीय अशा पद्धतीने संविधानाची सुरुवात आहे. त्यामुळे आपण सर्व एकच आहोत. सर्वात कठीण काम कोणतं तर भारताचा चांगला नागरिक होणं. चांगला नागरिक होऊन आपण देशभक्त असल्याचं प्रत्येकानं सिद्ध करावं. दंगलीमुळे शहर, जिल्हा दहा पंधरा वर्ष मागे राहतो. धुळ्यातून मोठ्या प्रमाणावर स्थलांतर होत आहे. याचा विचार सर्वच धर्मांनी करावा. नियम, कायदे चांगले वाईट यावर मला चर्चा करायची नाही, कारण आम्ही चर्चा करण्यासाठी नव्हे तर कायद्याच्या अंमलबजावणीसाठी बांधील आहोत. सार्वजनिक ठिकाणी आपण सहज फोटो काढतो. फोटो काढताना अचानकपणे अनोळखी देखील त्या फोटोत कॅच होतो. परंतु विदेशात गेलो असताना तेथे जर कोणी फोटोत अनोळखी येत असेल तर त्या संदर्भात कायदा आहे. असा फोटोत आलेल्या व्यक्ती तुम्ही परवानगी न घेता माझा फोटो का काढला म्हणून तुम्हाला कोर्टात खेचू शकतो, तुमच्यावर गुन्हा दाखल करू शकतो. त्यामुळे कायदा कसा यावर मते मतांतरे असू शकतात. गोवंश हत्या करू नका असं आवाहनही पोलीस प्रशासनातर्फे यावेळी करण्यात आलं. कायदा सुव्यवस्थेची समस्या निर्माण होऊ नये म्हणून ड्रोनचा उपयोग ईदला केला जाणार आहे. चौदा ठिकाणी चेक नाके उभारले जाणार आहेत. ईदचा उत्सव उत्साहात साजरा करा. आयजींसोबत झालेल्या बैठकीत गोवंश हत्येसंदर्भात सर्वात जास्त केसेस dhule रेंजमध्ये नोंदविल्या गेल्या आहेत. तीनशे केसेस नोंदविल्या गेल्याची माहिती पोलीस प्रशासनातर्फे देण्यात आली.
उघड्यावर कुर्बानी देऊ नका असं आवाहनही पोलीस प्रशासनानं केलं आहे. या बैठकीला जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी देखील मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी देखील बैठकीत उपस्थितांना काही आवश्यक सूचना केल्या. सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी, पशुसंवर्धन विभागाचे अधिकारी बनगे, एल सी बीचे पी आय श्रीराम पवार, आझादनगरचे P I Nivrutti Pawar, Deopur police ठाण्याचे धनंजय पाटील, डी एस बीचे रवींद्र देशमुख, पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याचे सुरेश शिरसाट, मोहाडी पोलीस ठाण्याचे पी आय शशिकांत पाटील, शहर वाहतूक शाखेचे A P I Bhushan Kote, A P I Sandeep Patil, Jitendra Pardeshi, शांतता कमिटीचे सदस्य शव्वाल अन्सारी, हाजी साहब, साबीर शेख, अफसर पठाण, माजी नगरसेवक वसीम बारी, अमीन पटेल, मुख्तार मंसुरी, डॉक्टर सरफराज अन्सारी, गुफरान पोपटवाले यांच्यासह मनपा विभागाचे अधिकारी उपस्थित होते. प्रास्ताविक शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांनी केलं.
सर्व अधिकारी गेल्या शंभर एक वर्षापासून पूर्ण जिल्ह्यात नाही पूर्ण भारतात हा सण शांतीने साजरा करता आतापर्यंत आलेले आहोत लोक. मागील दोन वर्षात ते दोघं आपले साहेब तुमचे जे ज्युनियर अधिकारी आहेत दोघं होते, खूप कठीण खूप कठीण परिस्थिती पण होती. त्या परिस्थितीमध्ये या दोघांनी तुमचे वरिष्ठ जे एस पी साहेब होते त्या काळचे, त्या तिघ तिघांनी मिळून खूप चांगलं काम केलेलं आहे. अशी परिस्थिती जर आपण हाताळून घेतलेली आहे तर आजची परिस्थिती त्यापेक्षा खूप शांत आहे. आज आपले डी एम साहेब पण एकदम कडक, एस पी साहेब पण एकदम कडक, म्हणजे त्यांचं नाव घेतलं तर जो आगाऊ शहाणे मुलगे आहेत, जसं आता उल्लेख झाला का काही अतिउत्साहित जे, तर त्यांचा उत्साह बरोबर निरस्त होऊन जातो. मागच्या काळात पण रेड्डी साहेबांचं असं नाव होतं का जे लोक थोडीशी धूमधाम करण्याची इच्छा होती त्यांची, पण साहेबांनी जेव्हा थोडासा एक मार्च केला त्याच्यानंतर सगळं शांत झाले होते. साहेब, आजपर्यंत जे काय झालेलं आहे त्याचे आम्ही समाजाकडून आपलं प्रशासनाचा सर्व प्रशासनाचा आभार मानतो. फक्त सूचनेमध्ये फक्त साहेब जे तुम्ही सांगितलेले आहेत त्याच्यामध्ये एक दोन पॉईंट राहून गेलेले आहेत जे प्रत्येक वर्षी आपण घेतो की वेस्ट जिथून उचलून आपण जिथे टाकतो तिथली पेट्रोलिंग राहून गेलेली आहे, आणि आपण जो जिथे वेस्ट टाकतो त्याच्या मागच्या बाजूला मागच्या वर्षी पण आपण बंदोबस्त दिले होते, ते बंदोबस्त राहून गेलेला आहे साहेब, त्याची फक्त नोंद घ्यावी.
या ठिकाणी कलेक्टर साहेब पण येणार आहेत, त्यांना ऑलरेडी आपल्याला माहिती की इलेक्शन सुरू आहे, त्याच्यामुळे त्या अनुषंगाने पण त्याचं ट्रेनिंग सुरू असल्यामुळे सर म्हटले की मी ती मिटिंग अटेंड करून ह्या मिटिंगला एंड कन्क्लुजनला मी येतो. तर त्यामुळे जिल्हा प्रशासन असेल, जिल्हा पोलीस प्रशासन असेल, तसेच मनपा असेल, पशुसंवर्धन विभाग आहे किंवा याच्याही व्यतिरिक्त जे जे इतरही विभाग आहेत ज्यांचा ज्यांचा या सगळ्यामध्ये समन्वय असणं गरजेचं आहे, अशा अनुषंगानं आजच्या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. खरं तर आपल्याला माहिती आहे की म्हणजे व्यक्तिशः सांगायचं झालं तर सर पाठीमागच्या वर्षीचा पण आम्हाला अनुभव आहे की त्यावेळेस थोडंसं लॉ अँड ऑर्डरच्या अनुषंगानं निश्चितपणानं स्थिती थोडीशी नाजूक होती लास्ट इयरला, ही फॅक्ट आहे. परंतु तशाही परिस्थितीमध्ये इथं समोर जेवढे बसलेले जे घटक आहेत, ज्याही व्यक्ती आहेत, त्यांनी आपल्याला चांगल्याच पद्धतीने सहकार्य त्यावेळेस केलं होतं. ज्या पद्धतीनं रेड्डी साहेबांनी पण या ठिकाणी सांगितलं आणि अपेक्षा व्यक्त केली की त्या त्या एरियामधला स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणजे नगरसेवक हे त्या त्या पॉईंट्सला आपल्यासोबत थांबतात आणि तिथून जी काही कुर्बानी केल्यानंतर त्याचं जे काही वेस्टेज आहे ते वेस्टेज प्रॉपर पद्धतीनं त्या ठिकाणी जे डम्पिंग ग्राउंड्स आहेत त्यापर्यंत जाणं आणि त्याच्यामधून इतर धर्मियांच्या देखील भावना न दुखावणं. कारण ह्याच्यामध्ये काय आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की वेगवेगळे विषय त्याच्यामध्ये आहेत. ज्या एक कायद्याचा या ठिकाणी उल्लेख झाला त्याचा निश्चितच आपल्याला सगळ्यांनाच विचार करावा लागेल. जो एम ए पी ए म्हणजे महाराष्ट्र ॲनिमल प्रिझर्वेशन ऍक्ट, हा खरं तर एकोणीसशे शहात्तरचा मूळ ऍक्ट आहे. त्याच्यामध्ये नव्वदीच्या दशकामध्ये काही सुधारणा झाल्या, त्या प्रत्यक्षात इम्प्लिमेंट मागच्या काही वर्षांपासून झालेल्या आहेत. आणि आता तो काही जुना म्हणजे नवीन विषय राहिलेला नाही, आता तो बऱ्यापैकी आपल्या सगळ्यांच्या अंगवळणी पडलेला तो विषय आहे. त्याच्यामुळे त्याच्याविषयी नव्यानं वेगळं काही सांगण्याची
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. न्याय आपल्या दारी या स्लोगनप्रमाणेच जिल्ह्यातील नागरिकांनी आपला न्याय आपल्या दारीच करून घेत वेळ आणि पैसा वाचवावा असं आवाहन प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या अध्यक्षा माधुरी आनंद यांनी केलं. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तसेच dhule तालुका अंतर्गत बारा ते पंचवीस जून या कालावधीत फिरते मोबाईल लोक अदालत व कायदेविषयक शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या फिरत्या मोबाईल लोक अदालत व्हॅनचं उद्घाटन जिल्हा व सत्र न्यायाधीश माधुरी आनंद यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं. यावेळी त्या बोलत होत्या. याप्रसंगी जिल्हा न्यायाधीश एस आर भदगले, जिल्हा न्यायाधीश जे आर पुलाटे, कौटुंबिक न्यायाधीश स्वर्णिका महाले, चौथे दिवाणी न्यायाधीश व्ही जी चव्हाण, पाचवे दिवाणी न्यायाधीश एस व्ही मडके, तिसरे दिवाणी न्यायाधीश एस एस सय्यद, जिल्हा वकील संघ सदस्य ॲडव्होकेट भावना पिसोळकर, ॲडव्होकेट सुधा जैन, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सचिव न्यायमूर्ती संदीप स्वामी, ॲडव्होकेट मिलिंद बैसाने यांच्यासह न्यायालयीन कर्मचारी व वकील बांधव उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरात वारंवार होणाऱ्या खंडित वीज पुरवठ्यामुळे नागरिकांसह व्यापारी बांधव देखील मेटाकुटीला आले आहेत. थोडासाही वादळ वारा पाऊस आला किंवा फ्यूज उडाला तर लगेचच संपूर्ण शहराची वीज गुल केली जाते. संपूर्ण शहर हे अंधाराच्या छायेखाली जातं. अनेक ठिकाणी वाकलेले खांब, लोंबकळत असलेल्या विजेच्या तारा, उघड्या असलेल्या डिप्या, या डिप्यांमधून वेळोवेळी होणारे शॉर्ट सर्किट, रात्री अपरात्री वेगवेगळ्या ठिकाणी होणारे बिघाड या सर्वांवर अपुऱ्या साधनांसह धुळेकरांना वीज पुरवठा सुरळीत व्हावा याकरिता विद्युत वितरण कंपनीचे वेगवेगळ्या विभागातील वायरमन हे रात्रंदिवस काम करीत असतात. विशेष म्हणजे आजही या वायरमनांकडे वीज जोडणीसाठी लागणारा अनेक प्रगत साहित्यांचा अभाव आहे. किंबहुना ते वीज वितरण कंपनीकडून त्यांना वेळोवेळी पुरविलं जातच नाही. अशी अवस्था असताना आपल्या जीवाची बाजी लावून हे वायरमन काम करीत असतात. dhule शहरातील खंडित होणारा वीज पुरवठा याला अनेक कारणे आहेत. मुळातच वेळोवेळी वीज वितरण कंपनीने दुर्लक्ष केल्यामुळे आज या समस्यांचा डोंगर त्यांच्यासमोर उभा आहे.
याला कारण केवळ अधिकाऱ्यांची अकार्यक्षमताच आहे. पण दरवेळी नागरिकांच्या रोषाला वायरमन बळी पडतात. नागरिकांचा रोष सहन करूनही आपली उत्कृष्ट सेवा वायरमन देत असतात. त्यांच्या कामाचं चीज व्हावं, त्यांच्या कामाला कुठेतरी सन्मान मिळावा याकरिता शिवसेना उबाठाच्या वतीनं वीज वितरण कंपनीमधील वायरमन यांचा सत्कार करून त्यांचा सन्मान करण्यात आला. ते काम करत असलेल्या ठिकाणी जाऊन हा सत्कार करण्यात आला. हे वायरमन नवीन मनपासमोरील प्रीतम पॅलेस हॉटेलजवळ बिघाड झालेल्या डीपी दुरुस्तीचं काम करत होते. या ठिकाणी शिवसेना जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, किरण जोंधळे, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, महानगर प्रमुख धीरज पाटील, डॉक्टर सुशील महाजन, भरत मोरे, ललित माळी, कैलास मराठे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी वायरमन देखील भावूक झाले होते. पॉवर हाऊस व लालबाग कार्यालय येथील वीस वायरमन यांचा याप्रसंगी सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेनेचे मच्छिंद्र निकम, शरद गोसावी, सुनील चौधरी, शिवाजी शिरसाळे, भटू गवळी, दिनेश पाटील, कपिल लिंगायत, मनोज शिंदे, सागर निकम, विष्णू जावडेकर, अमोल ठाकूर, तेजस सपकाळ आदी उपस्थित होते. एकीकडे dhule शहराच्या आमदारांकडून वीज मंडळाच्या अधिकाऱ्यांना बांगड्यांचा आहेर दिल्यानंतर शिवसेनेच्या वतीने वायरमन यांचा सत्कार करण्यात आला. यामुळे हा विषय सध्या dhule शहरात चर्चेचा बनला आहे.
dhule शहरामध्ये सध्या गेल्या अनेक महिन्यांपासून वारंवार विद्युत पुरवठा खंडित होतोय. एकीकडे अत्यंत प्रॉब्लेम्स या ठिकाणी विद्युत वितरण कंपनीकडनं त्या ठिकाणी फेस केले जात आहेत. अशा वेळी अशा परिस्थितीच्या वेळी dhule शहरातले विविध विभागातले जे लाईनमन वायरमन आहेत ते अतिशय चांगलं काम करून त्यांची सेवा बजावत आहेत. रात्री पहाटे ज्यावेळेला अवेळी वीज वीज जाते त्यावेळेला हे लोक रात्री पोलवरती चढून किंवा संबंधित ठिकाणी जाऊन तारांची जोडणी करून आपला जीव प्राणाला लावून त्या ठिकाणी ते काम करत असतात. सर्व संघटना आज विद्युत वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये आंदोलन करतायत. आज शिवसेना देखील विद्युत वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये आंदोलन करणार आहे. पण या ठिकाणी जे लोक प्रामाणिकपणे काम करतात अशा वायरमन लोकांचा सत्कार करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. कारण की आम्ही माहिती घेतल्यानुसार या वायरमन लोकांना वर्ष वर्षभर जे त्यांना वापरासाठी स्टूल किट असतील, हँडरॉड असतील, ग्लोव्ज असतील, स्क्रूड्रायव्हर असतील किंवा पकड असतील, हे साहित्यसुद्धा विद्युत वितरण कंपनीचे लोक त्या ठिकाणी पुरवू शकत नाही. वास्तविक पाहता ग्राहक संरक्षण कायद्याच्या अंतर्गत विद्युत वितरण कंपनीचा कारभार येतो. ग्राहकांना योग्य ती सुविधा देण्याचं काम त्या ठिकाणी विद्युत वितरण कंपनीचं आहे, पण ते त्यांच्या कर्मचाऱ्यांना देखील सुविधा देत नाही. अशा परिस्थितीमध्ये चांगलं काम करणाऱ्या लोकांचं आपण कौतुक केलं पाहिजे, म्हणून हा सत्कार या ठिकाणी आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी घडवून आणलेला आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
कोणतंही निवेदन अथवा पूर्वसूचना न देता अचानकपणे महावितरण कार्यालयावर मोर्चा आणून अधीक्षक अभियंत्यांच्या दालनात प्रवेश केला. त्यांना बांगड्या भरण्याचा प्रयत्न करत अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करण्यात आली. dhule शहराचे आमदार फारुख शाह यांच्यासमोर हे सर्व घडत असताना त्यांनी या सर्व प्रकारांचं समर्थन केलं. या मानहानीचा निषेध नोंदविण्यासाठी आमदार फारुख शाह यांच्यासह त्यांच्या समर्थकांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी करीत वीज क्षेत्र संयुक्त कृती समितीनं धुळ्यात जोरदार निदर्शने केली.
दिनांक दहा जून रोजी दुपारी बारा वाजता आमदार फारुख शाह हे महावितरणच्या dhule मंडळ कार्यालयात सुमारे दीडशे लोकांसोबत आले. अधीक्षक अभियंत्यांना अपमानास्पद बोलून आमदार फारुख शाह यांच्यासोबत आलेल्या महिलांनी बांगड्या भरण्याचा प्रयत्न केला. मोर्चातील लोकांनी त्यांना शिवीगाळ केली. त्यामुळे आमदार फारुख शाह व त्यांच्यासोबतच्या लोकांची चौकशी करून सरकारी कामात अडथळा आणल्याबद्दल गुन्हे दाखल करून कारवाई करण्यात यावी, अशी मागणी कृती समितीनं या आंदोलनातून केली आहे.
आम्ही सर्व कृती समितीचे पदाधिकारी या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. दिनांक दहा सहा दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी दुपारी सोमवारी दुपारी बारा वाजता dhule शहराचे आमदार डॉक्टर फारुख शाह हे दीडशे ते दोनशे गुंड प्रवृत्तीचे लोक घेऊन कुठलीही परवानगी न घेता, कुठलेही निवेदन न देता मंडळ कार्यालयावर जीवघेणा हल्ला करायचा प्रयत्न केला. जबरदस्तीने अधीक्षक अभियंता यांच्या कार्यालयात घुसून अधीक्षक अभियंता यांना गुंड लोकांकडून शिवीगाळ करणे आणि अपमानास्पद वागणूक देण्याने एकेरी शब्दात उल्लेख करून पूर्ण वीज कर्मचाऱ्यांच्या भावना दुखवण्यात आलेल्या आहेत. आमचं संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून एकच मागणी आहे की गुंड प्रवृत्तीने वागणाऱ्या आमदारावर कारवाई झालीच पाहिजे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.